दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे शहराला दररोज पाणीपुरवठा करण्यासाठी विद्यमान माजी खासदारांनी अक्कलपाडा पाणीपुरवठा योजना राबवली. मात्र यंदा पावसाळा कमी असताना देखील अक्कलपाडा धरण हे पूर्ण क्षमतेने भरले आहे. परंतु धुळे जिल्ह्यात कमी पाऊस झाल्याने धुळे शहराला 125 वर्षापासून पाणीपुरवठा करणारा नकाणे तलाव यंदा भरला नाही. याआधी अनेकदा नकाणे तलाव पावसाच्या पाण्याने भरला नाही. त्यावेळेस पांझरा नदीला आलेल्या पुरातून किंवा अक्कलपाडा धरणाच्या पाण्यातून हरणामाळ तलाव टँकरने भरल्यानंतर हरणामाळच्या पाण्यातून नकाणे तलाव भरून घेण्यात येत होता. धुळे शहरातील पाण्याची परिस्थिती अत्यंत बिकट झाली असून धुळे शहरात अनेक ठिकाणी 8 ते 10 दिवस पिण्याचे पाणी नागरिकांना भेटत असून नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी वनवन भटकावं लागतंय. गेली 5 वर्ष सातत्याने धुळे शहराला दररोज पाणीपुरवठा करू हे ओरडून सांगणाऱ्या भाजपा लोकप्रतिनिधींनीच अक्कलपाडा पाणीपुरवठा योजना ही नियोजनाच्या अभावी पाण्यात बुडवली आहे, असा आरोप शिवसेना उबाठा गटाचे महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी केलाय.
धुळे शहराला गेल्या 125 वर्षापासून ज्या नकाणे तलावातून पाणी पुरवठा होत होता तो नकाणे तलाव यंदाच्या वर्षी या ठिकाणी कोरडा पडलेला आहे. अधिकाऱ्यांची उदासीनता, लोकप्रतिनिधींची उदासीनता आणि अक्कलपाडा पाणी पुरवठा योजनेच्या श्रेय घेण्याकरता हा नकाणे तलाव यावर्षी लोकप्रतिनिधींनी जाणून बुजून या ठिकाणी कोरडा ठेवलेला आहे. उद्या जर अक्कलपाडा योजनेचे पंपांमध्ये काही बिघाड झाला आणि ते पंप जर बंद पडले तर अक्कलपाडा पाणी पुरवठा योजनेमधनं आपल्याला थेंबभर सुद्धा पाणी धुळे शहराला मिळणार नाही. आपल्याकडे पाण्याचं हे स्रोत उपलब्ध असताना यंदाच्या वर्षी नकाणे तलाव हा पाटबंधारे विभागाचे अधिकारी असतील किंवा महानगरपालिकेच्या प्रशासनातले अधिकारी असतील यांच्या दुर्लक्षामुळे किंवा लोकप्रतिनिधींच्या उदासीनतेमुळे हा तलाव यंदा आपण बघू शकता की पूर्णपणे या ठिकाणी कोरडा ठाक झालेला आहे. अक्कलपाडा पाणी पुरवठा योजना या ठिकाणी विद्यमान खासदारांनी मंजूर करून आणली, तिचे श्रेय घेण्याकरता जाणून बुजून हा नकाणे तलाव यंदाच्या वर्षी कोरडा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. कारण की अक्कलपाडा धरण ज्यावेळेला 80% या ठिकाणी पूर्णपणे भरलं त्यावेळेला एक्सप्रेस कॅनल असेल किंवा जम्बो कॅनल असेल या दोन कॅनलच्या माध्यमातून हरण्यामाळच्या टेल टँकमध्ये ते पाणी आणून दरवर्षी नकाणे तलाव या ठिकाणी भरण्यात येतो. पण यंदा पावसाळा कमी झाल्यामुळे नकाणे तलावामध्ये नॅचरल पाणी देखील आलं नाही किंवा आपण जे अक्कलपाडा धरणाच्या माध्यमातून पाणी या ठिकाणी उचलतो त्या योजनेतनं देखील पाणी या ठिकाणी टाकून हा तलाव भरण्यात आला नाही. जाणून बुजून केलेला हा प्रकार लोकप्रतिनिधींनी असेल, प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी असेल, जाणून बुजून हा प्रकार केलेला आहे. आणि यंदाच्या ऐन उन्हाळ्यामध्ये धुळेकरांना 8 ते 10 दिवसानंतर या ठिकाणी पाणी मिळतं. बऱ्याचशा ठिकाणी भाजपाचेच लोकप्रतिनिधी या ठिकाणी टँकरद्वारे पाणी पुरवठा करतायत. एकंदरीतच या धुळे लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये जे पाण्याचं राजकारण सुरू झालेलं आहे या पाण्याच्या राजकारणाला भाजपाच्या लोकप्रतिनिधींनीच हवा दिलेली आहे आणि अक्कलपाडा पाणी पुरवठा योजनेचं श्रेय उचलण्याकरता जाणून बुजून यावर्षी हा नकाणे तलाव कोरडा ठेवण्यात आलेला आहे. आज या नकाणे तलावामध्ये गाळ उपसण्याचं काम काही माजी लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. अजूनही जे भाजपाचे माजी विद्यमान खासदार आहे यांनी पाटबंधारे विभागाला साधं पत्र देखील देण्याची तसदी घेतली नाही की नकाणे तलावामधला गाळ उपसला जावा. महानगरपालिकाच्या आयुक्त मॅडम यांना देखील आम्ही विचारणा केली, त्यांनी देखील याबाबत कानावरती हात ठेवले आणि ती जबाबदारी पूर्णपणे पाटबंधारे विभागाची आहे या असं या ठिकाणी सांगितलं. म्हणजे पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये फक्त एकीकडे राजकारण करायचं आणि ज्या वेळेला हा तलाव कोरडा पडला त्यावेळेला इथला गाव उफलून घेण्याची जबाबदारी ती या ठिकाणी लोकप्रतिनिधी झटकताना दिसत आहेत. म्हणजे धुळेकरांनो, तुमच्या पाण्याच्या प्रश्नाबद्दल लोकप्रतिनिधींची उदासीनता या ठिकाणी दिसून येते. वास्तविक पाहता नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाला या ठिकाणी जरी आपण सांगितलं तर ते या ठिकाणी फुकटात त्यांची यंत्रणा राबवून हा गाव उपसून घेऊन जाऊ शकतात, पण त्या कामी देखील विद्यमान माजी खासदारांनी या ठिकाणी लक्ष दिलेलं नाही. एकंदरीतच नकाणे तलाव कोरडा ठेवून यांनी अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेचा श्रेय घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.